हवा आहे?
जामनेरमध्ये आमचे गिरीश भाऊ, एकच भाऊ गिरीश भाऊ. का बरं म्हणजे गोरगरिबाचे कामं करतात तो आमचे. दवाखान्यात नेतो मुंबईले. हा, बिलकुल 100% गिरीश भाऊ म्हणजे गिरीश भाऊ.
खोडपे सर पण आहे ना रेसमध्ये?
नाही, त्यांचं काही एवढं वर्चस्व आपल्याला, त्यांच्याबद्दल आपण काही टीका नाही करत आहे, पण भाऊ आमचे कामं करतो म्हणून भाऊला आम्ही प्राधान्य देतो.
काका, हो काका, तुम्हाला काय वाटतं, जामनेरमध्ये कोणाची हवा आहे?
आम्हाला तर भाऊ, गिरीश भाऊ चांगले काम आहे सगळं. सुख दुःख संपूर्ण कामं भाऊने केले. तालुक्याचे काम पाणी पुरवठा हे अमुक एक.
आणि शेतकरीचे प्रश्न?
शेतकरी प्रश्न चालूच आहे आता, जे ते चालू आहे, पण भाऊ एक नंबर आहे. भाऊचे कामं भरपूर आहे, संख्या वगैरे भाऊच्या पाठीमागे भरपूर लोक आहे.
तोच आहे, तोच किडा, तोच किडा येते गिरीश भाऊ. हा. लय केले त्यांनी गावामध्ये, लय हे करून टाकले ना. हा, लय सुधारणा करून टाकली गावामध्ये.
काय वाटतं तुम्हाला, जामनेरमध्ये कोणाची हवा आहे?
भाऊ, गिरीश भाऊ.
का बरं?
कामं करताना ते.
खोडपे सर नाही?
खोडपे सर बी ते नाही मालूम मला, एवढं इंटरेस्ट नाही घेत मी त्याच्यामध्ये बी. तरी बी ते आपलं हे भाऊचं सगळ्यात भाऊच म्हणताना त्याच्यामुळे अपघात धंदेवाले, त्याच्यामुळे इंटरेस्ट त्याच्यात नाही आहे आपला. ते मला एवढं समजत नाही दादा, म्हणून मी गावाला मी धंदेवाले, इंटरेस्ट नाही त्याच्यामध्ये एवढं. पण सर्वजण भाऊ म्हणतात, त्याच्यामुळं सर्वजण भाऊ, सगळ्यांच्या तोंडामध्ये भाऊच येतो, असे विषय आहे.
गिरीश भाऊ महाजन.
का म्हणून भाऊच निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
भाऊंनी भरपूर भरपूर विकास कामे केले, त्याच्यामुळे वाटतं.
अजून जामनेरमध्ये कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा, तुतारी, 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 तुतारी. हा हा, खोडपे सर.
काय चांगले कामं करील म्हणून पाहिजे. हा, 5 वर्षात यायला काहीच केलं नाही भाजपवाल्यानं. हा.
चांगलं पाहिजे ना, चांगले रोड करा ना.
भाव भेटीन ना कपाशीले, कशाले बी. हा?
गिरीश भाऊ पीक विमा दिला शेतकऱ्यांसाठी, लाडकी बहीणचे पैसे पडले, भरपूर कामं करतो गिरीश भाऊ.
लाडकी बहीण योजनेचा फायदा होईल का?
हो हो, होईल, 100%
तुम्हाला काय वाटतं?
जामनेरमध्ये एवढा विकास झालेला आहे की भरपूर झालेला आहे. आता एवढं चालूच राहतं एवढं तेवढं, पण बाकी 101% भाऊ येते.
शेतकरी म्हणून तुम्हाला अजून काय त्यांच्याकडून अपेक्षित आहे? शेतकरी म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे भाऊकडून?
विमा भेटला भरपूर झाला, विमा भेटला शेतकऱ्यांना, विमा झाले.
गिरीश भाऊ शिवाय कोणी येणार नाही असा अंदाज आहे भाऊ.
हा कोण?
काय केलं गिरीश भाऊ? गिरीश भाऊने काय काय विकास कामं केले?
कशी कामं केले काय तेवढे?
खोडपे सर पण आहे ते.
हा.
खोडपे सर पण रेसमध्ये, खोडपे सर पण रेसमध्ये.
नाही, ते येते ना, येते ना ते.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय, आम्ही घरी घरी असतो, आम्हाला बाहेरचं काही समजत नाही. बाहेर काय चाललं आहे?
असं अंदाज वाटतो बुवा.
हं? आता दोन्ही बाई कोणी बी आला चांगलंच आहे आपल्यासारखं काय.
कोण निवडून यायला पाहिजे?
दोन्ही बाई कोणी आला तरी आपल्यासारख्या साधारण माणसाला काय त्याची काय आहे?
कोणी वेळेला काय
हं?
काय, आम्हाला महाजनच पाहिजे. हां हां, गिरीश महाजन.
काय केलं गिरीश?
विकास कामं काय काय केले काका तुमच्याकडे?
हां, ऐकू कमी येतं मला.
विकास कामं काय काय केले?
कामं भरपूर करेल आहे, सभामंडप केलं आहे, गावात गट्टू बसाडले. हां.
हो भाऊ, कोण येणार आहे हो?
काय वाटतं काका तुम्हाला, कोण निवडून यायला पाहिजे आमदार?
गिरीश महाजन.
काय म्हणून निवडून यायला पाहिजे?
हां, का कर्तव्य आहे, कामं आहे.
का म्हणून निवडून यायला पाहिजे? आपल्याकडे काय काय काम केलं गिरीश भाऊ?
गिरीश भाऊनं बरेच कामं केले आमच्या गावात. आटलेच एकच मोरा.
ते केलं की शेतकऱ्याचाच मार 10 वर्षाच्या मागे मार रोडिंग केली, 7,000 रुपये भाव. आता 10 वर्षात बी 7,000 रुपये भाव देऊ राहिला आहे बाबू. 10 वर्षात बी 7,000 रुपये भाव झाला. शेतकऱ्याला लंबे घातले. तो मका 1,400 रुपये मागताय. कापसाला 10-12 रुपये किलो एसआय लागते. काय करायला पाहिजे शेतकऱ्यांना? हां, शेतकऱ्याला 3 वेळा कर्जमाफी केली. मागच्या टायमाले आपल्या ठाकरे साहेबांना 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलं. मागच्या टायमाला 6-7 सालामध्ये शरद पवारांना पुरं कर्ज नाश केलं. मागच्या टायमाला ते गांधी कोणती आहे, सोनिया गांधी, तिनं बी सर्व कर्ज माफ केलं शेतकऱ्याचं. यांनी काहीच केलं नाही, काहीच करू शकले नाही. आता परिवर्तन पाहिजे, शेतकऱ्याला काही आनंदी पाहिजे. शेतकरी नाश होऊन गेला आहे सर्व, आत्महत्या करतोय शेतकरी. थोड्या लहान वयाचे पोरं त्यांना उमजत नाही त्यातलं. शेतकऱ्याला हे कर्जावाले तंग करता, ते आत्महत्या करतात, त्यांना अनुभव नाही, त्याचा सबका नाही. महालसुद्धा आता 10 लाख रुपये कर्ज आहे, पण मी घाबरत नाही. काल जी त्याला बोललो माझ्यावडी आहे, मला कागदपत्र दाखव किती पैसे आहेत. आठवून दाखवतो, कागद दाखवत नाही.